उंची कमी असलेल्या पुलामुळे तुटतो दरवर्षी दोन गावांचा संपर्क. संग्रामपूर तालुक्यातील नदीकाठच्या दोन गावांची दैना. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या मोमिनाबाद रिंगणवाडी गावाच्या नदीला आलेल्या पुराने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संपर्क तुटला होता. नदीपात्रात असलेल्या व दोन्ही गावांना जोडणारा लहान उंची असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्याने या पुलामुळे आजारी रुग्ण तसेच विद्यार्थी व शेतकऱ्यांना पावसाळ्यात दरवर्षी हाल सोसावे लागतात. संग्रामपूर तालुक्यातील रिंगणवाडी गट ग्रामपंचायत हद्दीतील मोमिनाबाद गावाकडे जाण्या येण्यासाठी असलेल्या वान नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने गावकऱ्यांचे दरवर्षी हाल होतात. रिंगणवाडी आणि मोमिनाबाद या दोन गावांच्या मध्ये वान नदीवर पूल तयार केलेला असून त्याची उंची मुळातच कमी आहे. त्यातच अलीकडे नदीपात्रात उभारलेल्या नवीन बंधाऱ्यामुळे पाण्याची पातळी वाढली असून गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पुलावरून पाणी वाहते आहे. यामुळे मोमिनाबाद गावाचा वरवट बकाल या मुख्य बाजारपेठेशी पूर्णपणे वारंवार संपर्क तुटतो. अशा स्थितीत गावातील आजारी रुग्णांना वरवट बकाल येथे उपचारासाठी नेण्याकरिता खांद्यावर घेत पाण्याच्या प्रवाहातून जीव मुठीत धरून पूल ओलांडावा लागतो. त्यामुळे रुग्णसेवेत मोठे अडथळे निर्माण होतात. बुलढाणा, अकोला व अमरावती या तीन जिल्ह्यांच्या सीमेवरील वारी भैरवगडच्या हनुमान सागरचे दोन वक्रद्वारे उघडून 50 सेंटीमीटरने पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने वान नदीला सध्या मोठा पूर आला आहे. कोल्हापुरी बंधाऱ्यावरील मिनी पूल पाण्याखाली गेल्याने मोमिनाबाद, रिंगणवाडी या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. वान प्रकल्पात 92% जलसाठा झाला असून दोन दरवाजे उघडून वान नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. दोन्ही गावांचा संपर्क तुटल्याने काही काळ जनजीवन विस्कळीत होते, तर पुरामुळे विद्यार्थ्यांच्या शाळांना दांडी बसते. त्यामुळे तातडीने नवा उंच पूल बांधण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायतीने या प्रश्नात लक्ष घालून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नवीन पुलासाठी तातडीने मागणी करण्याची मागणी होत आहे. या वेळप्रसंगी आंदोलन छेडण्यासाठी ग्रामस्थांनी तयार असल्याचे म्हटले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.